औंढी तालुका मोहोळ इथं विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. मोहोळ तालुक्यातील औंढी इथं मातंग वस्ती ते पाण्याच्या टाकीपर्यंत पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचा शुभारंभ आज भीमा परिवाराचे नेते पवनभैया महाडिक यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. मातंग समाजातील लोकांची मोठी गैरसोय यामुळे दूर होणार आहे. ही मागणी अनेक वर्षापासून करण्यात आली होती. पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचा शुभारंभ आज मोठ्या दिमाखात पार पडला. या भूमिपूजनासाठी सोलापूर जिल्हा शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख प्रियंकाताई परांडे, भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक प्रकाश नाना बचुटे, पांडुरंग अण्णा बचुटे, तानाजी शिंदे, अरुण मदने, शाहू काशीद, हनुमंत साळुंखे, दादा शिंदे, सुभाष बचुटे, बंडू शिंदे, गणेश पडसाळकर, अप्पा कांबळे, दत्ता हुलगुंडे, अमरजित बचुटे, विश्वतेज बचुटे, हिंदुराव भुसे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.